जळगाव जामोदचे भाजप आमदार संजय कुटे यांचे निकटवर्ती असलेले कार चालक पंकज देशमुख यांच्या मृत्यूप्रकरणी आता नवीन वळण लागले आहे. मृतक पंकज देशमुख यांची पत्नी सुनीता देशमुख यांनी आज तक्रार देऊन केलेल्या गौप्यस्फोटामुळे जाहीर केलेल्या संशयितांच्या नावामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांचा घातपाताचा संशयही बळकावला आहे. मृतक पंकज देशमुख यांची पत्नी सुनीता देशमुख यांनी केलेल्या गौप्यस्फोटात डॉक्टर संजय कुटे यांचे दोन निकटवर्तीय, त्यांचे स्वीय सहाय्यक याच्यासह पोलीस विभागातील तीन जणांची नावेही संशयित म्हणून दिल्याने एकच खळबळ उडाली आहे.
भाजपा आमदार संजय कुटे यांच्या कार चालकाचा संशयास्पद मृत्यू प्रकरण. पंकज देशमुख मृत्यू प्रकरणात धक्कादायक ट्विस्ट. मृतकाच्या पत्नीने पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन दिली संशयितांची नावे. मला भाजपा कार्यकर्त्यांकडून धमक्या, माझं आणि मुलाचं बरं वाईट झाल्यास सरकार जबाबदार, लवकर न्याय न मिळाल्यास उपोषण करणार, सुनीता देशमुख यांचा सरकारला अल्टिमेटम. जळगाव जामोदचे भाजपा आमदार संजय कुटे यांचे निकटवर्तीय असलेले कारचालक पंकज देशमुख यांचा तीन मे रोजी संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळला होता. पोलिसांनी या मृतदेहाचा मृतकांच्या नातेवाईकांना विश्वासात न घेता अकोला येथील रुग्णालयात शवविच्छेदन केलं. मात्र पंकज देशमुख यांचा मृत्यू हा आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त करत पंकज देशमुख यांच्या पत्नी सीआयडी चौकशी करण्याची मागणी पंकज देशमुख यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी लावून धरली. आज सुनीता देशमुख यांनी बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांची भेट घेऊन या प्रकरणातील तीन संशयितांची नावे तर या प्रकरणात संशयितांना मदत करणाऱ्या तीन पोलीस अधिकाऱ्यांची नावे पोलीस अधीक्षकाकडे दिल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. निलेश देशमुख यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात आरोप केले आहे की माझे पती हे कंत्राटदार होते. त्यांच्या कंत्राटदारामुळे कुटे यांचे पीए निलेश शर्मा यांच्या कामावर परिणाम होत होता. त्यांची बिले निघत नव्हती, यांचा बिलेही निघत नव्हती. यांचा राग धरून नुकतीच माझ्या पतीने बुऱ्हाणपूर मार्गावर एक शेती घेतली होती. त्या शेतीत निलेश शर्मा यांचाही डोळा होता. त्यातूनच निलेश शर्माने माझ्या पतीची हत्या घडवून आणल्याचा आरोप करण्यात आला आहे. आज सुनीता देशमुख यांनी पहिल्यांदाच माध्यमासमोरही पंकज देशमुख यांची हत्या करणाऱ्या संशयितांची नावे व त्यांना मदत करणाऱ्या तीन पोलीस अधिकाऱ्यांची नावे उघड केल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आता पोलीस अधीक्षक यावर काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं असेल. आमदार संजय कुटे यांचे कारचालक व निकटवर्तीय असलेले पंकज देशमुख यांच्या घातपातात सुनीता देशमुख यांनी आज पोलीस अधीक्षकांना दिलेली संशयितांची नावे अतिशय धक्कादायक आहेत.
संशयित म्हणून आमदार कुटे यांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा संजय कुटे यांचे निकटवर्तीय गजानन सरोदे, कंत्राटदार परीक्षित ठाकरे यांच्यासह पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ, अमोल पोलीस उपनिरीक्षक अमोल पंडित व गोपनीय विभागाचे कर्मचारी सचिन राजपूत यांची नावे संशयित म्हणून दिली आहेत. ठाणेदारासह पोलीस ठाण्यातील तिघांचाही समावेश आहे. या संदर्भात मृतक पंकज देशमुख यांच्या पत्नीने माध्यमांशी बातचीत केली.
जी भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी केली, काय चर्चा झाली?
माझी मागणी तर आधीच सी I D तपासाचीच होती, पण आपण दहा ठिकाणी निवेदन दिले, अजित पवार दादा यांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, पण आपल्या जे प्रकरणावर आहे अजून योग्य म्हणजे तपासासंदर्भातही झालं आणि सी I डीची मागणी आपली पूर्ण झालेली नाही आहे सरकारकडून. त्याच्यामुळे आणि तपासही आता दोन महिने झाले डी वाय एस पी सरांकडे गेला, तर जवळजवळ आता यांच्या मृत्यूला तर तीन महिने होत आहे, पण आत्महत्या की हत्या हे सुद्धा सिद्ध झालेलं नाहीये. एक महिना तर आत्महत्या म्हणून जळगावमध्ये हे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे.
तुम्ही अ, काही मागच्या जबाबमध्ये काही नावं दिली होती संशयित लोकांची, अ, त्याची काही चौकशी केली की नाही?
हो हो.
कोणाची नावं होती साधारण?
त्याच्यामध्ये एक नाव जे आहे ते निलेश शर्मा आहेत, आमदारांचे पी ए, त्यांचं नाव दिलेलं आहे. आणि ज्यांनी हे प्रकरण दाबलेलं आहे ते गजानन सरोदे, जे जागोजागी सोबत सोबत होते आणि मला दाखवण्यात सुद्धा अडवण्यात आलेलं आहे ते त्यांच्या म्हणण्यावरून.
आणि तिसरं कोणाचं नाव आहे?
आणि एक परीक्षित ठाकरे.
अच्छा.
आणि जे पोलीस आहेत जळगावचे, त्याच्यामध्ये जे सामील आहेत यांना मदत करण्यामध्ये एक श्रीकांत मिश्रा आहे ठाणेदार आणि दुसरे सचिन राजपूत हे खोपियामधले आहे आणि एक P S I Amol Pandit.
अच्छा, हे सगळं तुम्ही एस पी साहेबांना सांगितलंय तसं?
हो, सगळं सांगितलंय.
अच्छा.
साहेबांनी काय आश्वासन दिलंय आज?
आज सर बोलते की आता हे लक्ष टाकतील याच्यामध्ये. आतापर्यंत त्यांना या संदर्भात कुठलीच माहिती वरपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नाहीये.
शिवसेना उबाठा गटाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष गजानन वाघ काय म्हणाले, आपण ऐका.
बुलढाणा जिल्हा घाटाखाली शिवसेनेची जिल्हाप्रमुख, नवनियुक्त जिल्हाप्रमुख म्हणून मी आज मीटिंग बोलावलेली होती. आज या ठिकाणी आमच्या घाटाखाली आमचे सहाही तालुका प्रमुख, सहा उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख व आमच्या सर्व संघटनेचे युवा सेना, किसान सेना, महिला आघाडी, अल्पसंख्याक सेना अशा सर्व पदाधिकाऱ्यांची आज बैठक झालेली आहे. बैठकीमध्ये आज असं ठरलेलं आहे की सुनीताताई देशमुख यांच्या आज पतीची हत्या झालेली आहे, एवढं जीव तुटून सुद्धा पोलीस पाहिजे त्या प्रमाणामध्ये योग्य तपास करत नाही. तर आज आम्ही आपल्या माध्यमातून सुनीताई देशमुख यांना एक शब्द देतो की आमच्या घाटाखालचे सहाही तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख या नात्यानं पूर्ण शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. आज या